आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
गांजा मालाची विक्री करणाऱ्या दोघांना अटक, सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. मिरज शहरात गांजाची विक्री करणाऱ्या रियाज महबूब सारवान व अमन अक्रम जमादार दोघेही राहणार मिरज या दोघांना सांगलीच्या एस एलसीबी पथकाने अटक केली आहे. या दोघांच्याकडून पोलिसांनी नऊशे अडुसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा किंमत एकोणतीस हजार शंभर रुपये जप्त केला आहे. पोलिसांनी गाडीसह एक्क्याऐंशी हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. रियाज सारवान व अमन जमादार हे दोघेजण गांजा माल घेण्यासाठी मिरज शहरातील अबावली कब्रस्तानच्या गेटसमोर येणार असल्याची माहिती सांगलीच्या एलसीबी पथकाला मिळाली होती. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून रियाज सारवान व अमन जमादार या दोघांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या गाडीच्या डिक्कीमध्ये तयार गांजा माल पोलिसांना मिळून आला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, सहाय्यक पोलीस फौजदार Ainapure, police head constable Amol Aidale, Sanket Magdum, Amsiddh Khot, Imran Mulla, Atul Mane, Babasaheb Mane, police Naik Anant Kudalkar, police constable Somnath Patange, Rohan Gaste यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.